उद्या दिनांक 6 जून रोजी मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे हिंगोलीत येणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत जनजागृती शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. मोठ्या संख्येनं समाज बांधव या रॅलीमध्ये उपस्थित राहणार असल्याची माहिती संयोजकांकडून देण्यात आली आहे. या संदर्भाचा घेतलेला आढावा उमेश चक्कर यांनी पाहूयात.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील हे उद्या 6 जून रोजी हिंगोली शहरामध्ये येणार आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हिंगोली शहरामध्ये शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या शांतता रॅलीमध्ये लाखोच्या संख्येने उपस्थित राहण्याचं देखील आवाहन या ठिकाणी सकल मराठा समाज बांधवांच्या वतीने करण्यात आलेलं आहे. या अगोदर जो आरक्षणाचा मुद्दा हाती धरत मनोज जरांगे पाटील यांची जी हिंगोलीमध्ये जी सभा पार पडली होती त्या सभेला देखील उत्स्फूर्त असा प्रतिसाद या अगोदर मिळाला होता. त्यानंतर हे ज्या शांतता रॅलीचं जे आयोजन हिंगोली शहरामध्ये जे करण्यात आलेलं आहे याची सुरुवात देखील हिंगोली शहरातूनच होणार आहे. त्याचबरोबर हिंगोली शहरामध्ये शांतता रॅलीचं जे आयोजन करण्यात आलेलं आहे या आयोजनामध्ये कुठलाही अडथळा येऊ नये यासाठी पोलीस अधीक्षक जी श्रीधर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा बंदोबस्त देखील असणार आहे. त्याच पद्धतीनं पोलिसांकडून देखील तयारी केली जात आहे. शहरामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा आवाज प्रत्येक घटकापर्यंत पोहोचावा, ते दिसावे, त्यासाठी शहरात ठिकठिकाणी स्क्रीन देखील लावण्यात आलेला आहेत. शहरात 1-2 नव्हे तर 200 भोंगे या शहरामध्ये ठिकठिकाणी लावण्यात आलेलं आहे. शहरामध्ये मनोज जरांगे पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये जी शांतता रॅली काढण्यात येणार आहे या शांतता रॅलीमध्ये लाखोंच्या संख्येने मराठा समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहणार असल्याची माहिती देखील संयोजकांकडून या ठिकाणी देण्यात आलेली आहे. माझे सहकारी उदासह मी उमेश चक्कर, प्रवाह न्यूज नेटवर्क, हिंगोली.